तुम्हाला पण कमी वेळात चेहऱ्यावर ग्लो हवाय का? फेशियल करून आलात तरी सुद्धा हवा तसा ग्लो तुम्हाला चेहऱ्यावर दिसतच नाही, असं तुमच्यासोबत घडतंय का? मग घरच्या घरी अगदी स्वस्त दरात तुम्ही फेशियल करू शकता. rice facial तुम्ही अगदी घरी करू शकता. महागडं फेशियल करूनही त्वचेवर ग्लो येणार नाही असा कमालीचा ग्लो हे अर्ध्या तासाचं rice facial तुम्हाला देऊ शकताय. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक जण तुमच्या चमकदार त्वचेचं सिक्रेट नक्की विचारेल. चला येऊयात मुद्द्यावर, जाणून घेऊयात सविस्तररित्या की rice facial करायचं कसं. पहिली स्टेप, हे फेशियल करण्यासाठी सगळ्यात पहिली स्टेप आहे क्लिन्झिंग. यासाठी राईस वॉटरमध्ये एक कॉटनचा कपडा बुडवा आणि मग त्याने तुमचा चेहरा, मान, गळा व्यवस्थित पुसून घ्या. राईस वॉटर तयार करण्यासाठी तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर त्यात पुन्हा पाणी टाका आणि तांदूळ त्या पाण्यात तुम्ही निदान पंधरा ते वीस मिनिटं किंवा अर्धा तास तसंच राहू द्या. त्यानंतर पाणी गाळून घ्या आणि याच पाण्याचं तुम्ही राईस वॉटर म्हणून वापर करू शकता. दुसरी स्टेप, rice facial करण्यासाठी दुसरी स्टेप आहे स्क्रबिंगची. यासाठी तांदळाचं पीठ घ्या, त्यात राईस वॉटर घालून ते कालवा आणि ह्या मिश्रणाने चेहऱ्यावरती पाच ते सात मिनिटं स्क्रबिंग करा. त्वचेवरचं घाण, डेड स्किन, टॅनिंग सगळं काही निघून जाईल आणि त्वचा स्वच्छ राहील. तिसरी स्टेप, तिसरी स्टेप आहे त्वचेला मॉइश्चराईज करण्याची. त्यासाठी आपण राईस वॉटर आणि ॲलोवेरा जेल ह्याचा वापर करायचा आहे. राईस वॉटरमध्ये थोडं ॲलोवेरा जेल टाका, दोन्ही पदार्थ नीट मिक्स करा. चेहऱ्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी मसाज करत लावा आणि तसंच राहू द्या. यामुळे त्वचा खूप छान मॉइश्चराईज होईल. मग साध्या पाण्याने तुम्ही धुवून घ्या. चौथी स्टेप, चौथ्या स्टेपमध्ये आपण चेहऱ्याला मास्क लावणार आहोत. आता यासाठी काय करायचं तर तांदळाचं पीठ घ्या, त्यात गव्हाचं पीठ समप्रमाणात एकत्र करून त्यात दूध घालून ते मिक्स करा. हा लेप चेहऱ्याला दहा मिनिटांसाठी लावा आणि त्यानंतर चेहरा धुवून टाका. स्वच्छ तुम्हाला छान चमकदार त्वचा नक्की मिळेल. आता महत्त्वाचा प्रश्न की हा फेशियल कधी करू शकतो, तर पंधरा दिवसातून एकदा हा फेशियल करू शकता. शिवाय अगदी नॅचरल पद्धत असल्या कारणाने चेहऱ्याला कोणताही दुष्परिणाम होणार नाही. शिवाय चेहरा खूप काळासाठी स्किन प्रॉब्लेम्स पासून दूर सुद्धा राहू शकतोय. अशा पद्धतीने घरच्या घरी rice facial अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत राहा Lokmat Sakhi.